गोठिवलीतील साळवी नगरमध्ये काळा पैसा वापरून अधिकाऱ्यांच्या संगनमताने उभ्या राहिल्या अनधिकृत इमारती. सध्या नवी मुंबईतील गोठवली गाव तेथील लोकप्रतिनिधी असलेल्या भूमाफियांमुळे चर्चेत आहे. त्यातच एक नवीन प्रकरणाची भर पडली आहे. गोठवलीतील साळवी नगरमध्ये दोन अनधिकृत इमारतींचं नव्यानं बांधकाम करण्यात आलंय. एकनाथ पाटील आणि प्रमोद पाटील या भूमाफियांसोबत असणाऱ्या दोघांनी सिडकोच्या मालकीची असणारी जमीन कागदोपत्री गावठाणमध्ये दाखवून प्रेम म्हात्रे या डेव्हलपरला हाताशी धरून ग्राउंड प्लस फाईव्ह असे सहा मजली अनधिकृत बांधकाम करून ही इमारत उभी केली आहे. या इमारती बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात काळ्या पैशाचा वापर केल्याची खात्रीलायक बातमी समजली आहे. या अनधिकृत बिल्डिंगचं बांधकाम चालू असताना अनेक नागरिकांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या गोठवली भागामध्ये कार्यरत असणाऱ्या सहआयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला अनेक वेळा याबाबत तक्रार करून या अनधिकृत इमारतींविषयी माहिती सांगितली होती. मात्र भूमाफियांबरोबर संगनमतानं या अधिकाऱ्यानंच या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचंही समजतंय. तसंच या विभागात कार्यरत असणारे लोकप्रतिनिधी असलेल्या भूमाफियांनी या सहाय्यक आयुक्ताच्या मुलाला युरोप टूर घडवून आणली असंही बोललं जात आहे. सिडकोच्या अनधिकृत बांधकाम विभागातही संबंधित अधिकाऱ्याला वेळोवेळी नागरिकांनी या अनधिकृत बांधकामाविषयी माहिती दिली होती. मात्र या अधिकाऱ्यानं भूमाफियांशी साटलोट करून या इमारतीचं बांधकाम पूर्ण करण्यास पूर्णपणे मुभा दिल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये ही इमारत बांधणारा डेव्हलपर प्रेम म्हात्रे हा पूर्वीचाच सिडकोमध्ये अतिक्रमण विभागात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारा कर्मचारी होता. याच विभागात घोटाळा केल्याप्रकरणी तो सहा महिने तुरुंगामध्येही गेला होता असंही बोललं जात आहे. या जमिनीची मालकी सांगणारे एकनाथ पाटील आणि प्रमोद पाटील हेही नात्यानं साडू असणारे जमीन अतिक्रमण केल्याप्रकरणी तुरुंगात जाऊन आल्याचं समजतंय. यामध्येच यांनी बांधलेल्या एका बिल्डिंगचं नाव स्वराज्य असून दुसऱ्या इमारतीला अजूनही नाव दिलं गेलं नाही. या दोन्ही इमारती एम आर टी पी अंतर्गत बिल्डिंग तोडण्याविषयी नोटीस देऊनही हा डेव्हलपर आणि जमीन मालक लोकांची फसवणूक करून त्यांना रूमसुद्धा विकत आहेत. या इमारतींमध्ये घर घेणाऱ्यांची घोर फसवणूक होतीये. या इमारतीला असणारे पाण्याचे कनेक्शनही बेकायदेशीररित्या आहे असं सांगितलं जात आहे.